नमस्कार, मी गौतम कांबळे, जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. कंदोरीचा नवस फेडण्यासाठी माहूरकडे जात असलेल्या भाविकांच्या गाडीचा अपघात होऊन भाविक गंभीर जखमी झाल्याची घटना इस्लापूर ते बोधडी राष्ट्रीय महामार्गावरील बोधडी व थारा दरम्यान ही घटना चोवीस एप्रिलच्या मध्यरात्री घडली आहे. या अपघातात दोन भाविक गंभीर जखमी झाले असून त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे समोर आले आहे. सदरील जखमी झालेल्या दोन भाविकांना उपचारासाठी नांदेड येथे हलवले आहे. हिमायतनगर ते किनवट राष्ट्रीय महामार्गावरील सुरू असलेल्या पुलाच्या खड्ड्यात एक मोटरसायकल व एक ए पी झिरो एक एक्स पंचेचाळीस अडुसष्ट या क्रमांकाची महिंद्रा पिकअप गाडी अर्धवट पुलाच्या सुरू असलेल्या पुलाच्या कामाच्या खड्ड्यात कोसळून लोखंडी गज व सळ्यांचा जब्बर मार लागल्याने दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती समोर येत आहे. इस्लापूर ते कोठारी या राष्ट्रीय महामार्गावरील पुलाचे काम सुरू असून वळण रस्त्यासाठी कुठलेही फलक किंवा दिशा दर्शवणारे फलक न लावल्याने हा अपघात गुत्तेदाराच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप येथील शिवसेनेचे मारुती दिवसे पाटील यांनी केला आहे. या रोडवर याच ठिकाणी हा तिसरा अपघात असल्याचे देखील शिवसेनेचे मारुती दिवसे पाटील यांनी सांगितले. हिमायतनगरहून माहूर येथे देवदर्शन करून कंदोरीच्या कार्यक्रमासाठी जात असताना भाविकांच्या महिंद्रा पिकअप गाडीचा अपघात होऊन दोन भाविक गंभीररित्या जखमी झाले आहेत. मात्र हे भाविक कुठले आहेत अद्याप यांचा पता लागलेला नाही. मात्र येथील अपघात दर्शकांनी या अपघातात गंभीर जखमी झालेल्या दोघांसह इतर भाविकांना बाहेर काढून उपचारासाठी नांदेड येथे हलवले आहे. गेल्या पाच वर्षापासून हिमायतनगर किनवट कोठारी राष्ट्रीय महामार्गाचे पुलाचे काम संथ गतीने सुरू असून अद्यापर्यंत या रोडवरील पुलाचे काम पूर्ण झालेले नाही. अनेक ठिकाणी पुलाचे काम अजूनही सुरू आहेत. मात्र पुलाच्या जागी काम करण्यासाठी केलेल्या खड्ड्यामुळे आणि वळण रस्त्या दाखवण्यासाठी या गुत्तेदारांनी कुठलेही पाऊल न उचलल्यामुळे हा अपघात झाला आहे, असे येथील अपघात दर्शकांचे देखील म्हणणे आहे. हा अपघात इस्लापूर बोधडी राष्ट्रीय महामार्गावरील थाऱ्यापासून काही अंतरावर असलेल्या मंदिराजवळ हा भीषण अपघात चोवीस एप्रिलच्या मध्यरात्री घडल्याची घटना समोर येत आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.